हा झणझणीत रस्सा घ्यायचा. विषय हार्ड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुणे आणि नॉनव्हेज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे भन्नाट अशा चिकन आणि मटन थाळ्या. तर आज आपासून आपण आपल्या चॅनलवरती चिकन आणि मटन थाळ्यांची सिरीज चालू करणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ मिस नाही करणार. तर आपल्या सिरीजचा पहिला व्हिडिओ आहे, पहिला स्पॉट आहे ते म्हणजे साईनाथ मटन खानावळ. तुम्ही पाठीमागं बघू शकता माझ्या, जे की लोकेटेड आहे अलका चौकामध्ये. यांची खानावळ यांच्या स्पेशल चिकन आणि मटन थाळ्यांसाठी फेमस आहे. तर आज आपण यांची फेमस चिकन थाळी ट्राय करणार आहोत. चला तर मग बघूया की यांची थाळी कशी, यांची चव कशी. चला मग.
तर मित्रांनो, हॉटेलमध्ये आतमध्ये आलो आणि इथली व्यवस्था बघून भारी वाटलं. दुपारी एवढ्या उन्हामध्ये सुद्धा इतकी गर्दी आहे. फॅमिलीसाठी तर खास स्वतंत्र बसण्याची सोय केली आहे, म्हणजे निवांतपणे जेवणाचा आनंद घेता येईल. आणि खालच्या मजल्यावर
हा आहे चिकन मसाला, त्यानंतर हा आहे तुपातला इंद्रायणी राईस, ही बाजरीची भाकरी आणि यांचा चिकन रस्सा.